Welcome to mahaspardha. मित्रांनो, आता लिपिक टंकलेखक दोन हजार तेवीस करता प्रेफरन्स देण्याची लिंक सुरू होणार आहे, परंतु सगळे उमेदवार हे आहेत ते जीएमएल मधील इतर उमेदवारांची नावं शोधण्यात, त्यांचा संपर्क क्रमांक शोधण्यात व्यस्त आहेत. कारण त्यांना निश्चितपणे माहित आहे की आपल्या पुढचे उमेदवार जोपर्यंत आउट होणार नाही तोपर्यंत आपलं स्थान त्या फायनल सिलेक्शन लिस्टमध्ये निश्चित होणार नाही. तर तो जो पुढचा अडथळा आहे, म्हणजे ज्या उमेदवारांना ऑलरेडी इतर पोस्ट आहेत त्या उमेदवारांना या ऑप्टिंग आउट मधून किंवा नो प्रेफरन्सेस मधून हे बाहेर काढलं पाहिजे, म्हणजे त्यांना तसे प्रोसिजरला भाग पाडलं पाहिजे असं बऱ्याच जणांना वाटत आहे. म्हणजे जास्त उमेदवारांनी नो प्रेफरन्स निवडलं किंवा भविष्यात प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट नंतर ऑप्टिंग आउट केलं तर आम्हाला संधी मिळू शकते. म्हणजे ऑलरेडी जे जॉबला आहेत त्यांना जर इच्छुकता नसेल तर जास्तीत जास्त प्रेफरन्स देण्याचं टाळावं असं त्या उमेदवारांची इच्छा आहे, जे की बेरोजगार आहेत, ज्यांना रोजगाराची गरज आहे अशा उमेदवारांची इच्छा आहे. आणि हे सगळे उमेदवार हे आता जनरल मेरिट लिस्ट मधील जे उमेदवार आहेत आणि जे आपल्या वरच्या रँकवर आहेत त्यांना त्यांची नावं शोधण्यामध्ये व्यस्त आहेत. तर आता हे सगळे जे उमेदवार आहेत ते सगळे उमेदवार जनरल मेरिट लिस्ट मधील जे आपल्या वरच्या स्थानावर जे उमेदवार आहेत, ज्यांना ऑलरेडी एखाद दुसरी पोस्ट आहे, ते तिकडे नियुक्त आहेत, त्यांची नावं शोधण्यामध्ये आणि त्यांचे संपर्क क्रमांक शोधण्यामध्ये व्यस्त आहेत. असं वाटतंय त्यांना की त्या उमेदवारांचे संपर्क क्रमांक मिळाले तर आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू, त्यांना कन्व्हिन्स करू, त्यांची भावना समजून घेऊ की तुम्ही ऑप्टिंग आउट करणार आहे का, नो प्रेफरन्स देणार आहे का, की थोडेच प्रेफरन्स देणार आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा घेण्यासाठी त्या उमेदवारांपर्यंत पोहोचणं खूप महत्वाचं ठरतंय. म्हणून हे उमेदवार खूप पोटतिडकीनं, तळमळीनं वेगवेगळ्या ग्रुपवर अटॅच होत आहेत, तिथं लिंक शेअर करत आहेत, नावं शेअर करत आहेत. प्रत्येक जण प्रत्येक कॅटेगरीनुसार ग्रुप तयार करून आपापल्या कॅटेगरीमधले उमेदवार कसे बाहेर निघतील थोडक्यात आणि आपल्याला संधी मिळेल ह्यासाठी धडपडत आहेत. आणि ही धडपड त्यांची निश्चितच गरजेची पण आहे तेवढी, कारण हा जो सात आठ दिवसाचा आता कालावधी उरलेला आहे तो खूप महत्वाचा आहे. कारण यामध्ये जर काही जागा अडवून धरल्या तर तुम्हाला त्या तुमची प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट नंतर ऑप्टिंग आउट असेल किंवा भविष्यात त्या जागा तशाच अडवून राहिल्या तर पुढची प्रोसिजर होण्यासाठी जो कालावधी लागणार आहे त्यासाठी खूप तुम्हाला वेट करावी लागणार आहे. आणि तो आतापर्यंतची झालेली सगळी ही संघर्ष कहाणी आणि नंतर भविष्यात अजून संघर्ष करावा लागणं हे खूप धोकादायक असतं आणि तेवढा त्या उमेदवारांना तेवढा संयम बाळगणं हे कदापि शक्य नसतं, कारण ऑलरेडी दोन वर्ष गेलीत आणि अजून किती वेळ बघायचा. तर निश्चितपणे त्या उमेदवारांना ती जी गरज आहे की लवकरात लवकर नोकरी लागणं आणि त्या प्रक्रियेमध्ये सहभागी होणं, तर या प्रशासकीय नोकरीमध्ये येणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. तर आता ह्या उमेदवारांपर्यंत पोहोचायचं कसं, त्याच्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की टेलिग्राम कसं असतं, टेलिग्रामला आयडी असतात, तिथं बऱ्याच जणांना नंबर शेअर करत नाहीत काही जण, ह्या सगळ्या गोष्टी असतात, त्यामुळे त्यांच्यापर्यंत पोहोचता येत नाही, नावं तुम्ही वेगवेगळी काहीतरी दिलेली असतात. तर ज्यावेळेस तुम्ही व्हॉट्सअपवर येता त्यावेळेस तुम्हाला त्या व्यक्तीचा कोणाचा ना कोणाचा तो मित्र, मैत्रिणी, भाऊ, बहीण असं कोणाचा तरी ओळखीचा असतो, शेजारच्या गावातला, तालुक्यातला, जिल्ह्याचा, स्टडी रूम मध्ये होता असं नाव ऐकलंय, मेसमध्ये होता किंवा कुठंतरी गाठ पडली होती, अशा सगळ्या गोष्टींचा धांडोळा घेण्यासाठी आपल्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून खूप मदत होऊ शकते. तर त्यासाठी आम्ही ऑलरेडी एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे, जवळपास आठशे नऊशेच्या आसपास त्यामध्ये उमेदवार सहभागी आहेत आणि त्यामध्ये मॅक्झिमम किती संख्या असते तर एक हजार चोवीस उमेदवारांची संख्या असते, त्यामध्ये तुम्ही ऍड होऊ शकता. तर एक एक हजार चोवीस पेक्षा जास्त झाल्यानंतर आपण ग्रुप नंबर दोन सुद्धा बनवू शकतो. मग काय होतं, ग्रुप नंबर दोन मधील काही उमेदवार असतील त्यांनी एखादा मेसेज शेअर केला तर कोणी ना कोणी तिकडे पण शेअर करू शकतं, म्हणजे ऍडमिन वगैरे शेअर करू शकता किंवा एखादा उमेदवार दुसऱ्या पण ग्रुपमध्ये ऍड झालेला असेल तर निश्चितपणे ते एकमेकाच्या ग्रुपवर असे शेअर करू शकतात. आणि ह्या सगळ्या ग्रुपच्या माध्यमातून एकमेकांना शोधणं खूप महत्वाचं ठरतं. आणि ते शोधल्यानंतर आपल्याला ऑप्टिंग आउट असेल किंवा नो प्रेफरन्स असेल तर याच्यासाठी खूप मदत मदत होणार आहे. कारण बघा, दोन हजार एकवीस असेल किंवा बावीस असेल ह्या बॅचमध्ये क्लर्क, मंत्रालय लिपिक असतील किंवा इतर बृहन्मुंबई क्षेत्रामध्ये टॅक्स असिस्टंट वगैरे या पदावर कार्यरत असणाऱ्या उमेदवारांची नंबर मिळवून देण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न केला जातोय. आणि एक विनंती राहील की जे उमेदवार ज्या उमेदवारांना जे पोस्ट होल्डर आहेत त्यांना फोन करतील किंवा काही उमेदवार थेट संपर्क साधतील भेटून वगैरे जवळ असतील तर तर ज्या उमेदवारांना गरज आहे नोकरीची, ऑप्टिंग आउट त्या उमेदवारांना करावं अशी तळमळ आहे, त्या उमेदवारांनी पोस्ट होल्डर यांच्याशी संयमानं बोला, त्यांना अरेरावी करू नका, त्यांना बळजबरी करू नका, काही वेगवेगळ्या धमक्या वगैरे देणं असे सुद्धा प्रकार यापूर्वी ऐकलेले आहेत, बघितलेले आहेत. तर असं काही करू नका, सगळ्या गोष्टी तुम्ही संयमानं घ्या. हा जो सात आठ दिवसाचा कालावधी आहे तो खूप महत्वाचा आहे. तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ या तत्वानुसार तुम्ही जर चालला तर निश्चितपणे तुम्हाला यश येऊ शकतं. तुमची जी तळमळ आहे ती समोरच्या व्यक्तीला जर कळली तरच तुम्हाला तो विद्यार्थी, तो जो उमेदवार आहे तो पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देणार आहे. तुम्ही जर पहिल्यांदाच आरेरावी करायला लागला, तुम्हाला दोन दोन नोकऱ्या आहेत, काय गरज आहे आमची, तुम्हाला कदर नाही का, असं जर तुम्ही बोलला तर निश्चितपणे पुढचा उमेदवार विचार करतो की हा त्या लायकीचा नाही, त्याला मदत करून काही उपयोग नाही, हा प्रशासनात येण्याच्या लायकीचा नाही, असं त्याचं मत बनतं. त्यामुळे आपण संयमानं घेणं खूप महत्वाचं आहे. आपली जी तळमळ आहे त्याला स्पष्ट दिसली पाहिजे. काही जण खूप व्याकुळ होऊन आपली मतं मांडतायत की आमचे मायबाप आस लावून बसलेत की खूप दिवसापूर्वीची गरिबी आता तरी हटेल, असं बऱ्याच जणांचं स्वप्न आहे. आणि ह्या गोष्टी साहजिक आहेत की इतर उमेदवारांना संपर्क साधणं, त्यांना विनंती करणं आणि त्या देखील पोस्ट होल्डर असतील किंवा इतर ठिकाणी नोकरी करणारे उमेदवार आहेत त्यांनी निश्चितपणे त्यांना किमान नाही किंवा होय ह्या गोष्टीचा तरी रिस्पॉन्स द्या, जेणेकरून त्यांना खात्री होईल की आपलं होणार आहे की नाही. जर असं अधांतरी ठेवलं म्हणजे की रिस्पॉन्सच नाही काय, तर त्यांना ते मनात डाचत राहतं की आपलं नेमकं काय होणार आहे, काय होणार आहे, काय होणार आहे. तर तुमची जर खरंच इच्छुकता नसेल त्या पदावर राहण्याची, पुढचं पद घेण्याची, ऑलरेडी एक पद आहे ते जर चांगलं असेल तर त्या उमेदवारांना निश्चितपणे तुम्ही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स द्यावा अशी विनंती आहे. कारण काही उमेदवार हे एकवीस बावीस असतील किंवा इतर कालवा निरीक्षक असेल किंवा नगर परिषदेमध्ये नोकरी करणार असतील, महानगरपालिकेत नोकरी करणार असतील, कोर्टात नोकरी करतायत, कोण एक्साईज कॉन्स्टेबल आहेत, P S I, S T I, S O, राज्यसेवा अशा विविध क्षेत्रामध्ये नोकरी करणारे पोस्ट होल्डर आहेत, त्यांना सुद्धा अशा आव्हानाला सामोरं जावं लागलं. त्यामुळे आपल्याच बंधू भगिनींना, आपल्याच भावा बहिणींना, मित्रमैत्रिणींना अशी संधी द्यायला तुम्हाला निश्चितपणे चांगलं वाटेल किंवा तो तुम्हाला ती संधी तुम्हाला मिळेल आणि त्यांची नोकरी आणि तुम्ही केलेलं ऑप्टिंग आउट किंवा नो प्रेफरन्सेस असा विकल्प निवडल्यानंतर त्यांना नोकरी लागल्या इतकंच तुमचं सुद्धा यश आहे, तुमचं देखील तेवढंच कौतुक होणार आहे. आणि कोणाला तरी तुम्ही जीवदान देताय, कोणाच्या तरी चुली पेटवण्याचं तुम्ही काम करताय, ह्याच्यासाठी तरी ही विनंती आहे की तुमच्यापर्यंत संपर्क साधत असणाऱ्या उमेदवारांना पॉझिटिव्ह रिस्पॉन्स द्या आणि जे रिस्पॉन्स देतील त्यांचं निश्चितपणे कौतुक आहे, त्यांना सलाम आहे. आणि ज्या उमेदवारांना तिथपर्यंत पोहोचायचं आहे त्या उमेदवारांना त्याच्यासाठी व्हॉट्सअप ग्रुप हे खूप चांगलं माध्यम आहे. त्यामुळे व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्ही संपर्कात राहा. कोणाचा ना कोणाचा तो मित्र असू शकतो, ही पृथ्वी गोल आहे, तिथपर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न केले की निश्चितपणे यश येतं.
तो एखाद्या तालुक्यातला असला तर तालुक्या स्तरावर काही लायब्ररी असतात, ग्रंथालय असतात, तिथं तुम्ही जाऊन संपर्क करू शकता, त्यांची ओळख काढू शकता, कोणाला विचारू शकता. त्या व्यक्तीपर्यंत पोहोचणं आणि त्याची मत जाणून घेणं हे खूप महत्वाचं आहे. कारण वेळ उलटून गेल्यानंतर ऑप्टिंग आउट करणं किंवा नो प्रेफरन्स करणं हे शक्य नाही. कारण आयोगानं सांगितलेलं आहे की दोन आयोगानं सांगितलेलं आहे की दोन मार्च दोन हजार पंचवीसच्या म्हणजे रात्री तेवीस वाजून एकोणसाठ मिनिटांनंतर म्हणजे रात्रीच्या बारा वाजल्यानंतर तुम्हाला तिथं कोणताही कोणताही बदल किंवा तिथं प्रेफरन्स देणं शक्य होणार नाही. त्यामुळं जे उमेदवार असे संपर्क साधणार आहेत, ज्यांना गरज आहे ऑप्टिंग आउटची, नोकरीची गरज आहे, त्या उमेदवारांनी अशा व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्यापर्यंत निश्चितपणे, उमेदवारांपर्यंत निश्चितपणे तुम्ही पोहोचू शकता. फक्त एक संयम बाळगायचा आहे की त्या समोरच्या व्यक्तीबरोबर बोलताना संयमानं, आदरानं आणि पोटतिडकीनं, तळमळीनं बोला. तुमची जर व्यथा त्यांच्यापर्यंत पोहोचली तरच तुम्हाला यश मिळू शकतं. फक्त दमदाटी, आरीरावी अशा गोष्टी टाळा. तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ हे जर तत्व पाळलं तर तुम्हाला निश्चितपणे यश मिळू शकतं. तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हॉट्सअप लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही निश्चितपणे जॉईन होऊ शकता. जर तिथल्या त्या ग्रुपची मर्यादा जर संपली तर निश्चितपणे दुसरा व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केला जाईल आणि एकमेकाच्या ग्रुपवर म्हणजे वेगवेगळ्या ग्रुपवर अशा लिंक शेअर केल्या जातील आणि तिथून तुम्हाला ती सगळी उमेदवारांचे कॉन्टॅक्ट नंबर असतील किंवा काय असेल तर ते शोधता येतील. आणि ज्या उमेदवारांकडे एखादा मित्रमैत्रिणी आपलेच असतात तर त्यांचे नंबर उपलब्ध करून देण्यासाठी कोणतीही कुचराई करू नका. आणि ज्या उमेदवारांचे नंबर उपलब्ध करून दिले जातील तर असं म्हणू नका की म्हणू नका की आमचे का नंबर उपलब्ध करून दिले जातील दिले जात आहेत. तर एक विनंती आहे त्यांना सुद्धा की बाबा ते उमेदवार बेरोजगार आहेत, त्यांना नोकरीची गरज आहे, म्हणून आपण अडचणीत असतो तेव्हा रस्त्यावरल्या सुद्धा वाटसरूला विचारायचं म्हणजे चुकत नाही किंवा आपण ती खंत बाळगत नाही की वाटसरूला सुद्धा आपण रस्ता कुठे आहे म्हणून विचारतो. तशाच पद्धतीने ते उमेदवार अडचणीत आहेत म्हणल्यानंतर ते तुम्हाला विचारण्यासाठी प्रयत्न करतायत, त्यात वेगळं काही मानू नका. तर तुमच्या अडचणी काय असतील, तुमच्या मतं काय असतील ते निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये निश्चितपणे मांडा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समधली लिंक आहे तिथं तुम्ही जॉईन व्हा. इंस्टाग्राम लिंक आहे तिथं जाऊन तुम्ही फॉलो करून व्हॉट्सअप मेसेज किंवा कॉल देखील करू शकता. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching Mahaspardha.